इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Solapur जिल्ह्यातील मोहोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी अवघे 22 वर्ष वय असलेली सिद्धी राजू वस्त्रे शिवसेनेकडून विजयी झाली आहे. सिद्धी वस्त्रे राज्यातील सर्वात तरुण नगराध्यक्ष ठरली आहे. तत्कालीन मोहोळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राहिलेल्या आजोबा कैलासवासी विश्वनाथ वस्त्रे यांचा राजकीय वारसा सिद्धीपुढे चालवित आहे. त्यांच्या विजयानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. मोहोळ शहरातील एका मध्यमवर्गीय कुटुंबात सिद्धीचा जन्म झाला. सिद्धीचे आजोबा कैलासवासी विश्वनाथ शिवराज वस्त्रे मोहोळ शहरातील गवत्या मारुती चौकातील वीरभद्र देवाचे मुख्य मानकरी होते. तसेच सुमारे 30 वर्षापूर्वी मोहोळ ग्रामपंचायतचे सरपंचही त्यांनी भूषवले होते. काँग्रेसची विचारधारा असलेले कैलासवासी वस्त्रे मोहोळच्या अनेक प्रभागातून ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले होते. कैलासवासी विश्वनाथ वस्त्रे यांना 3 मुले असून त्यापैकी राजू वस्त्रे यांची सिद्धी कन्या आहे. नूतन नगराध्यक्ष सिद्धीचे शिक्षण बीकॉम पर्यंत झाले असून सध्या ती गरड महाविद्यालयातून एमकॉम करत आहे. त्याचे वडील राजू वस्त्रे हे एका खासगी पतसंस्थेत नोकरी करत आहेत. पतसंस्था बंद पडल्यानंतर सध्या ते शेती करतात, तर आई तेजश्री या घरकाम करतात. एकीकडे शिक्षण पूर्ण करत सिद्धी एक CA फर्ममध्ये नोकरी करत होती. मोहोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी झालेला माझा विजय नैतिकतेचा व जनसामान्याचा इच्छाशक्तीचा आहे. भविष्यात सर्वांना सोबत घेऊन मोहोळच्या विकासासाठी काम करणार आहे. विरोधकांसाठी विरोध न करता शहरातील रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आदी मूलभूत सुधारणा पूर्ण करण्यास माझे प्राधान्य असणार आहे, असे मोहोळच्या नूतन नगराध्यक्ष सिद्धी वस्त्रे यांनी सांगितले.